नमस्कार, स्वागत आहे तुमचं #जावाजावास्पेशलरेसिपीमध्ये. तर आज आपल्याला गुढीपाडव्यानिमित्त पुरणपोळी कशी बनवायची आहे ती बघायची आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे चुलीवर करायचं आहे आपल्याला, तर चूल पेटून घेतलेली आहे आणि पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये 3 चरवे आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि पाणी चांगलं गरम होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला ती डाळ टाकायची आहे. आपण इथे डाळ निसून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून द्यायची. मी इथे आमटीचा पण व्हिडिओ काढलेला आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू शकतो. ते एकदा हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये जो साईडला फेस आलेला आहे ना, तो चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा. आणि याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवलं ना आपली डाळ अशी उतू येते. त्यामध्ये जर पाणी कमी पडलं तर आपण गरम करून पाणी टाकू शकतो. त्यामध्ये गरमच पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही. गार पाणी टाकल्यानंतर डाळ अशी दांडरल्यावानी होते. वरून पाणी टाकलं तरी जमतं, फक्त गरम करून पाणी टाकायचं त्यामध्ये. आता इथे पाहूया आपली डाळ शिजली कशी. नाही, अजून डाळ आपली शिजलेली नाही आहे, थोडा वेळ आपण शिजून देऊयात. आता बघूया पुन्हा, तर इथे आपली डाळ शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, डाळ शिजून तयार आहे आपली. तर इथे एका चाळणीमध्ये ती डाळ काढून घ्यायची आणि खाली भांडं ठेवलेलं आहे ते पाणी जाण्यासाठी, आणि वरून डाळ टाकून द्यायची त्यामध्ये. सगळी डाळ टाकून घेतलेली आहे आणि ते पाणी चांगलं नितळून द्यायचं. डाळीमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं नाही. आता पातेल्यामध्ये डाळ टाकून घेऊयात. इथे 1 किलो डाळ घेतलेली आहे, त्याला 1 किलोला थोडासा कमी गूळ घ्यायचा आहे. गूळ टाकून घेऊया आपण त्यामध्ये. गूळ बारीक करून घेतलेला आहे, मोठा मोठा नाही टाकलेला. आता ते एकत्र करून घेऊया. सारखं हलवत राहायचं त्याला, जेणेकरून खाली डागणार नाही. पाहू शकता इथं गुळाचं पाणी कसं झालेलं आहे. आता आपली डाळ परतत आलेली आहे.
छान अशी परतली. त्याच्यावरून आपल्याला सूट, इलायची, जायफळ जे बारीक करून ठेवलेलं होतं ना ते टाकून घ्यायचे. डाळ परतली ना त्याच्यावरून टाकायचं ही सूट, इलायची आणि जायफळ. त्याचा ना पुरणाचा खूप छान वास येतो. आता आपण पुरण वाटून घेऊया. हे बघा, वाटून घेतलेलं आहे पुरण. आपलं पुरण तयार आहे. चला तर मग पोळ्या करून घेऊया. इथे पीठ मळून घेतलेलं आहे. निब्बार पीठ ठेवायचं नाही, मऊ पीठ करायचं. मऊ केल्यानंतर आपल्या पोळ्या पण अशा मऊ लुसलुशीत होतात, छान होतात आपल्या पोळ्या पण. अशी गोल वाटी करायची पिठाची आणि त्यामध्ये पुरण टाकायचं. हे पाहू शकता कसं तयार केलेलं आहे इथं. ते वरती आलेलं पीठ काढून नाही घ्यायचं आपल्याला, त्यालाच असं चिकटून ठेवायचं पीठ ते. आणि पोळी पण ना दोन्ही पण साईडनी लाटायची, एका साईडनी लाटायची नाही. आधीच्या बायका काय म्हणायच्या, म्हाताऱ्या बायका, पोळी बघावी काठात आणि बायको बघावी ओटात. <laughs> त्यामुळे काठाने पोळी चांगली लाटून घ्यायची. पोळी काठाने लाटली ना साईडनी तर टम्म अशी फुगती पोळी. दोन्ही पण बाजूनी लाटून घ्यायची आपल्याला. चांगली अशी साईडनी लाटून घ्यायची आपल्याला पोळी. आता इथे पोळी आपली लाटून तयार आहे. तर तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पोळी टाकून देऊया त्यावरून. पोळी आता खालच्या साईडने भाजलेली, त्याला आपण पलटी करूयात. पाहू शकता कशी फुगायला लागली. एकाच साईडने पलटी केली की लगेच पोळी आपली टम्म अशी फुगायला लागलेली आहे. किती छान पोळी फुगली आहे आपली. आता पुन्हा एकदा तिला पलटी करून घेऊयात आणि त्याच्यावरून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळ्या पोळ्या आपण करून घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पण ट्राय करू शकता, आमच्या पद्धतीने तुम्ही घरी पण करू शकता. तर आपली इथे पोळी तयार आहे, या खायला तुम्ही.